हे जे चालले तर बाबा त्यांच्याकडनं पूजा करून घेणार आहोत. आता इथं आपण पूजाला बसणार आहोत. नर्मदे हर. पलीकडं ओंकारेश्वर आहे आणि इकडं मामलेश्वर आहे बघा. आता थोड्याच वेळात आपण परिक्रमेला प्रारंभ करणार आहोत. आधी संकल्प महापूजा होईल, नंतर मग पुढे पुढील पूजा वगैरे करून आपण परिक्रमेसाठी मार्गस्थ होणार आहोत. खूप गर्दी आहे बघा इथे. इकडे बघा पूजा चालू आहे. इकडे बघा, आता हे कुठले ते माहीत नाहीत, चेहरे ओळखत नाही इथं. तर इथं आपण या मायाकडून आता पूजेची थाळी घेणार आहोत. तिकडे बघा, तिकडे दिसतंय ना ते अनिलदास महाराजांचं आहे, पण तिथं गर्दी असल्यामुळे आपण लवकरात लवकर होण्याच्या आधी इकडं पूजा करून पुढे प्रस्थान करणार आहोत. नर्मदे हर. माझा लुक असा झालेला आहे, हे केलेलं आहे, खौर केलेला आहे मी. आणि थोड्याच वेळात पुढे प्रस्थान करणार आहोत आपण. तर नर्मदे हर. तर नर्मदे हर. आता मी निघालेलो आहे, पुढे मार्गस्थ होत आहे. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. तर बघा सालाबाद प्रमाणे म्हणजे दरवर्षी हे बाबाजी आहेत ते चहा आणि बिस्किट पुळेचं हे करतात, प्रसादीचे वाटप करतात. तिथं हॉटेल आहे त्यांचं मयाच्या किनाऱ्याला, या वडाच्या झाडाखाली. इथं परिक्रमावासी बसलेले आहेत काही. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. तर हे बाबाजी दरवर्षी आपल्याला चहा प्रसादी आणि बिस्किट प्रसादी देतात. बाबाजी आपका नाम बता दो एक बार, थोड़ा आगे आ जाओ.
शुद्धदेव राय.
शुद्ध देवराय.
मैं बंगाल से आया हूँ, मैया का सेवा में.
हाँ,
नर्मदे हर.
नर्मदे हर. तर हे बाबा सेवा देतात आणि आपण आता नर्मदा तटाला आहेत.
आज सेवेसाठी ते इकडे थांबलेले.
बाबा कुठून आहात तुम्ही?
अहिल्यानगर.
अहिल्यानगरमध्ये कोणतं गाव आहे?
अहिल्यानगर मध्ये टाकळी खातगाव, नगर कल्याण रोडवर.
आजी पण तिथल्याच आहेत. मग अमय तुम्ही कुठले आहेत?
मी चिंचवड, पिंपरी चिंचवड.
पिंपरी चिंचवडचे. तर बघा आपल्याला पुण्याचे आणि अहिल्यानगरचे म्हणजे माझ्याच जिल्ह्यातले भेटलेले आहेत. नर्मदे हर,
हे बाबाजी खास सेवेसाठी थांबलेले.
नर्मदे हर. तर बघा मैयाचं स्वरूप. आपण काल जी मांधाता पर्वत प्रदक्षिणा केली त्या समोरचा जो डोंगर दिसतोय आपल्याला व्हिडिओमध्ये, तर तिकडनं केली आहे. आता आपण चाललो आहोत मैयाच्या तटाने.
हे बघा मैयाचा तट आहे, काही आंघोळ्या करतात, काही पोहतात, तर काही होडीमध्ये बसलेले आहे तिकडे. आता आपण सरळ चाललोय श्री अभय घाट. ह्या घाटाचं नाव अभय घाट आहे. जेवढं मी आता नवीन नवीन मागच्या वेळेसपेक्षा जेवढं जेवढं नवीन आहे तेवढं दाखवण्याचा प्रयत्न करेन. काय झालं तर मोबाईल डिस्चार्ज झाला होता थोडा, त्यामुळं पूर्ण चार्जिंग केली आता. हे बघा असा मैयाच्या तटानं चाललेलो आहे, मार्गस्थ होत आहे पगदंडीनं, कारण आपले सोबतचे त्यांना कितीही बोललं तरी ते बोलले की हायवेने जायचं, हायवेने जायचं, हायवेनेच गेलेत. मी आलोय पगदंडीने इकडनं. नर्मदे हर, नर्मदे हर. आता पगदंडीने पुढे मार्गस्थ होत आहे. आता कुठेतरी बसून थोडा बालभोग घेऊया. आपल्याकडे चिवडा आहे, तो चिवडा खाणार आहे मी माझ्याकडचा. नर्मदे हर, नर्मदे हर. ही नर्मदा मैया बघा. आणि जे सीतावन जंगल जे आहे ते या डोंगराच्या पलीकडे चालू होतं. आपण सीतावनमधून जाणारच आहोत, पण अजून भरपूर अवधी आहे त्याला. नर्मदे हर. तर असे बघा अशा प्रकारे बाण केलेले आहेत, त्या बाणाप्रमाणे आम्ही चाललेलो आहे. आता बघू पुढे काय काय बघायला भेटतंय, कसा रोड आहे कसा नाही, कारण मागच्या वर्षीपेक्षा थोडा बदल झालेला आहे यावर्षी, क्वचित बदल आहे पण ते कळून येत नाही. नर्मदे हर. रामकृष्ण हरी. तर आपण इकडनं आलोय बघा, तर आता मी इकडे चाललोय. आणि बघा योगोग असा मी माझ्याकडचा चिवडा खाल्ला आणि मला भोजन प्रसादी मिळाली. त्या भोजन प्रसादीनं मन इतकं तृप्त केलं, असं तृप्त झालं, कारण लौकीची भाजी होती आणि टिक्कड होते. हे बघा नर्मदा मैयामध्ये कशा होड्या आहेत, निसर्ग वातावरण आहे, एकदम असं मस्त वाटतंय, हिरवगार आहे. तरी मी यावर्षी 6 दिवस लेट झालेलो आहे परिक्रमेसाठी, तरी पण मी चाललेलो आहे. आणि काही परिक्रमावासी हायवेने गेलेले आहेत, तर इकडून तुरळक येतात. खरी परीक्षा इकडूनच असते, खरी परिक्रमा मैयाच्या तटानेच करावं लागत असते बघा. नर्मदे हर. मी पै पै चाललो आता, मागे कोणी दिसत नाही आणि पुढे कोणी दिसत नाही.
नर्मदे हर, नर्मदे हर. मैयाच्या तटाने एकदम मस्त वाटतंय, कारण वर्षभर मला अशी भुनभुन लागत होती, मी कधी परत दुसऱ्या परिक्रमेला कधी जाईन आणि कधी नाही. घरी अक्षरशः मी भांडणं करून आलोय बघा वडिलांसंग. मला जायचं म्हणजे जायचं असं बोललो आणि वडिलांनी परमिशन दिली, आईनी पण परमिशन दिली आणि आलो लगेच. बघा तुम्हाला पुढच्या साईडने रोड दाखवतो बघा. पुन्हा एकदा वातावरण दाखवतो इथं ना. हे बघा होड्या कशा येतात. मागून एक परिक्रमावासी येत आहेत बघा. आपण थोडं पुढे गेल्यानंतर बंद करतोय. नर्मदे हर, नर्मदे हर. तर बघा आपण मागच्या वर्षी सकाळी सकाळी इथे आंघोळ केली होती आणि इथे वरती जो आश्रम आहे तिथे थांबलो होतो बघा. हे बाबा आहेत माझ्या संग आणि हे बाबा इथं बसलेले आहेत बघा. हे आपलं कमंडल आणि हे दंडक आहे. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, रामकृष्ण हरी. तर आता बघा मैयापासून थोडं दूर आलेलो आहे. आता असा डांबरी सडक लागलेला आहे बघा. पुढून दोन म्हशी आल्या, ते भिणार आता मला 100% असं वाटायला लागले पांढरे कपडे बघून. अशी शेती आहे बघा इथं, गव्हाचे क्षेत्र तयार करून राहिलेत लोक. नर्मदे हर. बाबाजी मोठा का बडा हे आहे इधर जाऊ का? तर आता आपण मोरटाक्याला जाणार आहोत. मोरटाक्यावरून सरळ याला जाणार आहोत कटारला, जर वेळ मिळाला तर, नाही तर मग आश्रमाला बघू एखाद्या झाली सेवा भेटली कुठं तर. ते बघा परिक्रमावासी चाललेत बघा, त्या दिशेने जायचं आहे आता आपल्याला. नर्मदे हर. हे बघा मी आता मोरटाका गावात आलेलो आहे. थोडं चिखल होता तिथं गाळपट, त्यामुळे मी रस्ता चेंज केला आणि 2 किलोमीटर अंतर वाढलं आहे, पण सॉरी 4 किलोमीटर अंतर वाढलं आहे, पण परत हायवेने आलो आहे. बघू पुढं काय काय कसा कसा रस्ता भेटतोय. आता आपण इथनं जाणार आहोत कटार गावाला. 5 किलोमीटर सांगताय ते कटार गाव. त्या कटार गावामध्ये आश्रम आहे, तिथे जाणार आहोत. नर्मदे हर, नर्मदे हर. रस्ता लागला आता, या रस्त्यानं सरळ चाललेलो आहे मी. पलीकडे मैया आहे इकडं आणि इकडं मी चाललो आहे असा.
सरळ रोड आहे. 3 किलोमीटर जायचं आहे. 3 किलोमीटर गेल्यावर आश्रम आहे, तिथे आपण आता रात्री विश्रामसाठी थांबणार आहोत. बघा इकडे अजून हिरवळ आहे, बुब्बू आलेला आहे बुडून. नर्मदे हर, नर्मदे हर. बघा किती मोठा बुब्बू आहे आता. झाडे बघा इकडे कसली कसली वेगवेगळ्या प्रकारची झाडं आहेत. आणि जसे महाराष्ट्रात नाही बघा फुलाची झाडं, सगळे मस्त मस्त झाडं आहेत इकडे. नर्मदे हर. आता 3 किलोमीटर पायी चालतो थोडं, पुढे गेल्यानंतर परत तुम्हाला माहिती देणारच आहे. बघा मी परत मैयाच्या किनाऱ्याला आलेलो आहे. बकऱ्या चारणारी मुलं आहेत तिथे. आता 2 किलोमीटरवरती कटार आश्रम आहे आणि त्याच्या पुढे अक्कलकोट आश्रम आहे. तर आपण अक्कलकोट आश्रमला जाणार आहोत, कटारला न जाता. नर्मदे हर. म्हणजे बघा तो रेल्वेचा ब्रिज चालू आहे, त्याच्यापासून आलोत. आता पुन्हा इकडे एक ब्रिज लागलेला आहे आपल्याला. आपल्याला आता MPचे आणि वृंदावनच्या मैया भेटलेल्या आहेत. थोडं साईड तुम्ही आगे जाणे. हे बघ,
एक मिनट, एक मिनट, एक मिनट, एक मिनट, एक मिनट। मुझे कवर कर रहे हैं क्या?
नाही नाही भेटले म्हणून सांगतो ना, मिल गए म्हणून.
नहीं, अभी मुझे मत कवर कीजिए।
तर हे भेटले होते, आपण आता त्यांच्या संग चालणार आहोत, टोकेश्वरला जाणार आहेत.
अभी जब तक यात्रा शुरू नहीं होती ना।
पूर्ण नजारा बघून घ्या. आता परत मग याच्या तटाने चाललेलो आहे मी. सूर्यास्त होण्याची वेळ जवळ आलेली आहे आणि आम्हाला अजून 1 तास तरी लागू शकतो आश्रमापर्यंत पोहोचायला. नर्मदे हर, नर्मदे हर, रामकृष्ण हरी. तर बघा सूर्यास्त होत आलेला आहे. अजून 2 ते 2.5 किलोमीटर आश्रम राहिला आपल्याला. अंधार खूप पडत चाललाय. आणि नर्मदा मैयाचं स्वरूप असं आहे. आपण इथून मागं जे व्हिडिओ दाखवलेत ते मागच्या वर्षीच्या व्हिडिओमध्ये फक्त सूर्योदय दाखवलेला होता, सूर्यास्त कधी दाखवलेला नव्हता. तर आज पहिल्या दिवशी आणि पहिल्या दिवशी तुम्हाला सूर्यास्त दाखवतोय. सूर्यास्त होण्याची वेळ आलेली आहे. आता आपण बघणार आहोत की श्री अक्कलकोट स्वामी आश्रम किती आहे ते. नर्मदे हर. तर बघूया, आता बघण्याचा प्रयत्न करतो मॅपवरती. सूर्यास्त झालेला आहे आणि मैया असा आहे, मैया संत गतीने वाहते इथे.
आता हे सरळ रोडने जायचं आहे की इकडे जायचं आहे बघूया. नर्मदे हर. हे बोर्ड लावलेले आहेत नर्मदा परिक्रमा मार्ग. तर आपल्याला पहिल्यांदाच गाव लागलेले बघा. सकाळपासून चालल्यानंतर मोर टाकायच्या नंतर हे बघा गाव लागलेलं आहे. हड नर्मदे हर. तर रामकृष्ण हरी. तर बघा परिक्रमावासी पूजा करून आता आराम करण्यासाठी बसलेले आहेत. आणि आपण आश्रम म्हणजे कोणता अक्कलकोट स्वामी आश्रममध्ये पोहोचलेलो आहोत. हे बघा इकडं पण आहेत काही, इकडं पण आहेत काही. आणि मी मधोमध आसन लावलेलं आहे. आत्ताच पूजा केली आणि पूजा इथं ठेवली आहे. दंड पण इथं ठेवला आहे बघा. तर नारी नर्मदे हर. तर आता मी आहे नरेंद्र महाराज स्वामी अक्का यांच्या आश्रमामध्ये आहे. तर समजा कोणाला आश्रमाला देणगी द्यायची असेल तर माझं स्कॅनर मी सगळ्यात शेवटच्या व्हिडिओला टाकणार आहे. तर त्या स्कॅनरवरती तुम्ही पैसे पाठवू शकता. नर्मदे हर रामकृष्ण हरी. तुम्हाला त्याची पोच मिळेल आणि तुमचा नंबर कमेंटमध्ये करा, जो कोणी समजा याच्यात ते करेल तो.